ओलमने नोकर भरतीत स्थानिकांना संधी द्यावी. उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांच्या नेतृत्वाखाली कारखाना प्रशासनाला निवेदन. राजगोळी येथील ओलम हेमरस साखर कारखान्यातील नोकर भरतीत स्थानिकांना प्राधान्य द्यावे अशी मागणी उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने ओलम कारखान्याचे युनिट हेड संतोष देसाई यांच्याकडे केली. राजगोळी येथे ओलम प्रशासनाकडून गेली दहा ते बारा वर्षे साखर कारखाना उत्तमरित्या चालविला जात असल्याने तालुक्यासाठी हा कारखाना वरदान ठरला आहे. मात्र नोकर भरतीत स्थानिकांना प्राधान्य दिले जात नसून विविध पदावर बाहेरील अनेकांना संधी दिली आहे. सध्या कारखान्यात इथेनॉल प्रकल्प होऊ घातला असून त्यासाठी मनुष्यबळाची गरज भासणार आहे. त्यामध्ये स्थानिक चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील युवकांना प्राधान्य द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी युनिट हेड देसाई म्हणाले की ओलमने पूर्वीपासून तालुक्यासह कार्यक्षेत्रातील युवकांना रोजगाराची संधी दिली आहे. याही पुढे कारखान्याच्या आवश्यकतेनुसार स्थानिकांना नोकरीत सामावून घेण्याचा नक्की प्रयत्न करू असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, विधानसभा संपर्क प्रमुख राजू रेडेकर, तालुका संघटक विक्रम मुतकेकर, विष्णू गावडे, तालुका प्रमुख दिलीप माने, युवराज पवार, अवधूत पाटील, किरण नागुर्डेकर, दिगंबर पाटील, किरण नागुर्डेकर, दिगंबर पाटील, भरमू बिर्जे यासह कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच गेल्या अनेक वर्षापासून ओलम कारखान्यात अनेक कामगार कार्यरत आहेत, पण त्यांना कारखाना प्रशासनाने अद्याप कायमस्वरूपी करून घेतले गेले नाही. त्यांना त्वरित कायमस्वरूपी करून घ्यावे अशी मागणीही करण्यात आली.